नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे पहिला श्रावण सोमवार. तर आज आपण बघणार आहोत कशा प्रकारे श्रावण सोमवार साजरा होतो तो. आणि आता पहिल्यांदा मी जाणार आहे आमच्या गणपतीचा पाठ द्यायला आमच्या गावातील पायवाडीमध्ये. आता सध्या मी आहे आमच्या गावी म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आमच्या आरेमधल्या पाळेवाडीमध्ये आमची गणपती शाळा आहे, म्हणजे फाळके यांची, आणि त्या ठिकाणी आमचा गणपती असतो. तर आता मी पाठ द्यायला म्हणून जाणार आहे. तर कशा प्रकारे ह्या वर्षीचा गणपती बनला आहे तो बघूया. आणि दुपारनंतर आपण जाणार आहोत मंदिरामध्ये, या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी भजन कार्यक्रम, भजन आणि आरती असते श्रावण सोमवाराची. म्हणजे प्रत्येक श्रावण सोमवाराला भजन आणि आरती असते. आणि सध्या मस्त गावाकडे वातावरण झालं एकदम निसर्गरम्य. तर आता आहे आमच्या निसर्गरम्य आरे गावामध्ये आणि आपण बघूया कशा प्रकारे पहिला श्रावण सोमवार साजरा होतो तो आणि श्रावणातल्या या निसर्गाचा आपण आनंद घेऊया. तर आता मी चाललो आहे पाळेवाडीला आणि पाळेवाडी येथे जाऊन आपण फाळके यांच्या शाळेमधले गणपती बघूया. आणि पाळेवाडीसुद्धा एक निसर्गरम्य अशी पाळेवाडी आहे आरेमधली. तर आता आपण आलो आहे निसर्गरम्य अशा पाळेवाडीमध्ये, सुंदर निसर्ग आहे इथला. आणि आता आपण चाललो आहे फाळके यांच्या शाळेमध्ये. आमचा बाप्पा तिकडेच बनतोय आणि विनोद पण आहे बरोबर. चल पाठ देणार आहोत. तर आमचा पाठ इकडे आलेला आहे आता पाळेवाडीत आणि विनू फाळके आपल्याबरोबर आहेत. यंदा किती गणपती आहेत रे?
52 52.
52. आणि आमचंच बाप्पा सध्या काम चालू आहे बघा. या वर्षीचं आमचं बाप्पा अजून काम चालू आहे. तर कधी काढलं साच्यात ना?
झाले 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले ना. मस्त. आणि 52 गणपती आहेत.
होय.
ओके. कैसरले कैसरले म्हणजे कुठच्या कुठच्या गावचे?
आपल्याच गावातले आहेत आणि खोडीतले आहेत.
खोडी. या वर्षीचं काम चालू आहे, करतो काय आता. हे तुझं नाव काय?
विघ्नेश.
हां, विघ्नेश.
विघ्नेश.
आणि तुझं नाव काय?
प्राची.
प्राची. हे विघ्नेश. ए तू किती होतं?
आता मी पहिली.
पहिलीत गेला. तर इकडे दाखव गणपती आपलं. हे आमच्या घरी विराजमान होणारे बाप्पा. शाडूची मूर्ती आपली, इको फ्रेंडली. ही शाडूची मूर्ती किती तुझ्याकडे आता?
हो, माझ्या शाडूचे 5-6 आहेत.
5-6 हजार. बाकी सगळे POP ना?
हो, बाकी POP आहेत.
आणि मोठे गणपती तुझ्याकडे सध्या. हे मोठं तुमचंच काय समोर आता?
होय होय होय.
ठीक आहे. तर सालाबादप्रमाणे आपण आलेलो आहोत इकडे पाठ द्यायला आणि आपल्या गणपतीची तयारी बघायला. आणि बघा नागपंचमीची तयारी. नागोबा किती नागोबा काढलं?
25 आहेत.
25 आहेत ना. नागोबा पण काढलेले आहेत.
हे बोल तू तुझा हे खायची शाळेत जातो तू? पाटाखाली घुसलो.
हम्म.
1 ऑगस्टपासून कलर काम चालू होईल.
हम्म.
सगळी मूर्ती तयार झाली ना बहुतेक.
हम्म.
आपला बाप्पा आता आकार घेत आहे तिकडे. बाकीचे गणपती पण बघूया आपण. इकडे काही मोठे गणपती आहेत, तिकडच्या शाळेत अजून गणपती आहेत ते. हा हो,
हा. हा.
हे तुमचं
होय, मोठो आमचो.
यांच्याच घरी, फाळक्यांच्या घरी विराज बनवणार आहे बाप्पा. हे किती 4.5 फूट आहे ना रे?
होय.
4.5 फूट बाप्पा आहेत. मस्त. इकडे पण मोठे बाप्पा. तर अशी बाकीची गणपती पण छत्रपती. हे छावा वालो का रे?
हम्म.
छावा गणपती बघा, छावा. या वर्षीचं नवीन पॅटर्न.
पप्पा खाली पडलेली होती. हो, कुठं खाली पडलेली होती गाडी.
कुठं?
आणि गरुडावरचा गणपती,
आधी नको, आधी मी काय करते तर.
गरुड नाग मस्त आहे मूर्ती. हे कोणाची रे?
आकाजी गरुडावरची रामदास फाळके.
ही गरुडावरची रामदास पाहिजे. मस्त वाटतं मूर्ती.
हम्म.
गरुड पण मस्त आहे. इकडे काम करतोय आपण. तिकडचे इकडे मागे पण काही मूर्ती आहे, ते पण बघूया. मस्त मस्त आरा होता. अरा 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 पळालो. हो अण्णा, काय चालला?
यो. हा काय?
एका दिवसात 100 नारळावर चढणार आहे अण्णा.
हम्म.
100 पेक्षा जास्त ना हो?
100.
100च्या वर नारळ चढून नारळ काढणार आहे. काय डायबिटीस चालू आलो?
हे आता डायबिटीस औषध. हो.
काय औषध आहे हा?
बरंच हो औषध आहे.
कसला आता?
आयुर्वेदिक हा.
आयुर्वेदिक औषध.
हम्म.
काढू काढू का आता?
10-12 नाही काढू नाही, अशीच हीच फक्त अशीच.
मग डायरेक्ट खायची पाण्याबरोबर?
हो.
हां ते का पण. हां,
हा त्याचे काकी.
आणि बनवतास की काही? हा काय तर हा खोईन खून बनवून आता कधी बनवा ती?
हो हो. हा.
ही खून कधी बनतली?
ती उद्याक.
उद्या बनवता?
हो.
कुर्ले पकडूची खोईन
तुला कसं?
दुपारी. हे बघ, इकडे पण बाप्पा आहेत काय काय. ही त्यांची जुनी शाळा इकडे मागे.
मग अशी बघितलं घर आणि इकडे सगळे गणपतीच, बाकीचे गणपती इकडे सध्या काम करून चालले, म्हणजे फिनिशिंग करून चालले, नंतर कलर काम चालू होतं.
हेतल्यांचे आहे. ओ हेतल्यांचे खालचे
हां खालच्यांचो, हा खयचो तो, हा हा
शिवाजींचो. ते बघ तकडे मोठे, तकडे मोठो, मोठे सगळे
तिकडे पण आहेत ना. होय मोठं व्हायचं दाखवा बघूया.
तकडे आहेत दोन.
हां बरं, इकडे मोठे गणपती आहेत.
हे सगळे दोन मोठे गणपती, तो बघ एक मोठो,
हे कोणाकोणाचे आहेत माहीत आहेत?
एक खालच्या वाडीतले यांचं कोणतं तरी
तू पण रंगवतं काय? कलाकार आहेत आपले. तू काय रंगवतं? मुकुट रंगवतं की मग सगळा रंगवतं?
सगळा मोठे.
लय भारी रे. हे तुझं नाव काय रे?
या
प्रीत.
प्रीत. तू पण रंगकाम करतं काय?
ह्यो पण रंग होता,
होय.
अरे वा, हे सगळे मदत करणार होतं.
फाळके.
किती तू किती होतं रे?
पाचवीत.
पाचवीत. चला मस्त. तर अशा प्रकारे ह्या वर्षीच्या बाप्पाची तयारी चालू आहे.
ह्यो हेटल्यांचो, ह्यो हेटल्यांचो.
हे कोणचं बोललं? ह्यातल्यांचो
हा खाली बाजूचे श्री स्वामी समर्थ,
स्वामी समर्थ मूर्ती मस्त. श्री स्वामी समर्थ, बरोबर.
श्री स्वामी समर्थ.
ह्यात हा
वाघ पण आम्ही प्लास्टरनी बनवलं ह्यो.
तुम्ही बनवलास? अरे वा, तू पण बनवला मग काय म्हणतं, भारी रे.
मीच एकट्यान बनवलं.
<laughs> चला, स्वामी समर्थांचा बाप्पा पण आहे इथे, श्री स्वामी समर्थ. ती आमची आऱ्यातली सगळ्यात जुनी गणपती शाळा आणि आमचा गणपती म्हणजे पहिल्यापासून इकडेच आहे यांच्याकडे, फाळक्यांकडे. तर अशा प्रकारे यावर्षी तयारी चालू आहे मस्त. तर आपण पाठ देऊन झालेला आहे आपला आणि आता गणपतीच्या आगमनाची आतुरता. आणि आता आपण आरे गावातील निसर्गरम्य पाळेवाडी आणि पाळेवाडीतील फाळक्यांचं घर. कोंबडी वोंबडी भरपूर त्यांच्याकडे. चला हो.
चला येवा.
चल जाऊया. तर आता आम्ही पुन्हा घरी निघालो. आणि मी आता आहे आमच्या नाथकोंडच्या पुलावरती, आरे गावातील नाथकोंड. पाणी बघा जबरदस्त, पाऊस सध्या गावाकडे जबरदस्त होतो ना. ही आमची नदी कुठे जाऊन आचऱ्याला खाडी झाली आहे. आणि आमचं निसर्गरम्य आरे गाव.
सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर.
कधी येणार? हा. हा? कोण? Youtube channel.